नमस्कार मित्रांनो, मी आपली वडापाव गर्ल दर्शना. मार्केटमध्ये शॉपिंग करत फिरत असताना माझी नजर पडली एका दादांच्या स्टॉलवरती आणि त्यांच्याकडे आपल्याला मिळतील ते युनिक युनिक असे प्रॉडक्ट. आपण त्यांना विचारूया की त्यांच्याकडे नक्की काय काय आहे ते. तर चला. भाई, ये क्या है?
USB juicer है, USB juicer.
USB juicer.
Yes.
इसको कैसे यूज करते हैं?
इसमें मैं भी छोटे छोटे स्लाइस करके डालना पड़ता है इसमें फ्रूट वगैरह, और स्मूथली डबल टैप करना पड़ता है और सिंगल टैप से बंद हो जाता है।
ओके. ओके, वाह.
इसमें बाई स्ट्रॉ आप जूस पी सकते हैं, या इसमें वो क्या बोलते हैं, हैंडलिंग ग्लास रहता है सिपर, इसके साथ भी आप जूस पी सकते हैं।
ओके, मतलब ये 2 in 1 है, 3 in 1 है.
हाँ, 2 in 1 है, ये पोर्टेबल भी है, रिचार्जेबल भी है। ऐसा
बघू शकता तुम्ही, पोर्टेबल रिचार्जेबल असा हा ज्युसर आहे. तुम्ही याच्यामध्ये फ्रुट्स टाकू शकता आणि ग्राइंड केल्यावरती याचा ज्यूस होणार आणि तो तुम्ही इथे स्ट्रॉने पण पिऊ शकता, नाहीतर तुम्ही असं असं पण पिऊ शकता.
डायरेक्ट।
क्या प्राइस है इसका?
ये 500 का, 550,
500, 500, 550.
500 last price.
ये 500 का है. 500चा आहे हे.
Portable भी है, रिचार्जेबल भी है।
आपल्याला ऑनलाईन खूप महाग मिळतं, पण या दादांकडे तुम्हाला 500 पर्यंत हे मिळून जाईल. याच्यामध्ये 3 कलर आहेत, तुम्ही बघू शकता. छान छान असे कलर आहेत आणि असा ज्युसर तुम्ही कुठेही कॅरी करू शकता बॅगेमधून. एकदम इझी आहे आणि कुठेही नेऊ शकता. भाई, ये क्या है?
फुल चॉपर।
कैसे करते हैं ये?
ये इसमें 4 स्लाइस करके एक एक डालना पड़ता है, कांदा, टमाटर, मिर्ची, लहसुन।
म्हणजे सब्जी डालेंगे और चॉप हो जाएगा पूरा बाद.
हाँ, चॉप चॉप हो जाएगा।
वाह वाह, बहुत अच्छा है. इसका क्या प्राइस है?
ये 300 का है।
300 का है. तर मित्रांनो, हे 6 ब्लेडचे आहे कटर आणि तुम्ही बघितलं हे मस्त एकदम जबरदस्त आहे, म्हणजे पटकन भाज्या चॉप होऊन जातील. आपण बघतो ते ऑनलाईनचं असतं, ते 4 ब्लेडचं असते. हे 6 ब्लेडचं आपल्याला 300 रुपयाला मिळणार आहे, ते पण दादांकडे. तुम्ही बघू शकता ब्लेडची क्वालिटी पण बघू शकता, जबरदस्त अशी ब्लेडची क्वालिटी पण आहे. भाज्या कापायचं आता टेन्शन नाही आणि बायकांना रडायला येणार नाही. टाकायचा कांदा पटपट कापून घ्यायचा. लंच बॉक्स आहे हा, खोल के दिखाइए ना प्लीज. 3 कंपार्टमेंट वाला लंच बॉक्स.
हाँ,
बघा तुम्ही, 3 टिफिन एकत्र आहेत आणि वरून तिथे स्पून आणि हे पण आहे, फोर्क पण आहे.
बहुत।
काटा आणि चमचा सकट 3 कंटेनर तुम्हाला मिळणार आहे. इसका क्या प्राइस आहे?
इसका 200।
200 आहे. बघा, लहान मुलांसाठी तुम्ही एकामध्ये भाजी दिली, चपाती दिली आणि थोडेसे फ्रुट्स दिले तर त्यांना हेल्दी टिफिन मिळेल. आणि हा बेस्ट आहे असा 200 ना, 200 रुपयाला.
ये मसाज करता है। बोल।
ये मसाजर है,
हाँ, मसाजर है, USB massager.
USB massager.
हाँ,
इसमें क्या रहता है? ये एक ही रहता है कि और अलग अलग रहता है?
इसमें मतलब ये क्या बोलते हैं, फोर हेड के साथ आता है।
ओके, पूरा सेट आता है उसमें, Massager set.
हाँ, पूरा सेट आता है, फोर हेड का सेट है। हाँ,
तर बघू शकता तुम्ही, मसाजर सेट पण यांच्याकडे आहे. इसका काय प्राइस आहे भाई?
इसका 900.
900 आहे. 900 याची प्राइस आहे. घरी आता मसाज वगैरे करायला तुम्हाला आता विचार करायची गरज नाही पडणार. तुम्हाला इझी तुम्ही मसाज करू शकाल.
ऑनलाइन इसको 1400.
भाई, आपका एड्रेस क्या है?
ये खारकर अली महागिरी, जामली नगर.
खारकर अली जामली नाका.
हाँ.
कॉन्टॅक्ट नंबर बताइए ना.
खार 9769100964.
धन्यवाद भाई.